काही गोष्टी ना आपल्याला अनपेक्षित असतात आणि त्या जेव्हा घडतात ना तेव्हा खूप छान असं वाटतंय. तर आज आम्ही आलो होतो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. इथल्या गावातल्या मावळ्यांनी देवाचं मंदिर नसून ते इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं केलं आहे. आणि या मंदिरामध्ये ना इथं हरिपाठसुद्धा होतो आणि नकळतपणे मी सुद्धा हरिपाठाचा इथं भाग झाले होते आज आणि भजनाला मी उभा टाकले होते. खरं तर आम्हाला उशीर होत होता, पण तरीसुद्धा थोडा वेळ मला उभा टाकायचं म्हणून मी तिथं जाऊन उभा टाकले होते आणि मी सुद्धा इथं हरिपाठाचा आस्वाद घेतला. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि नकळतपणे मला आज इथं हरिपाठाचा लाभ घेता आला.
नाम सर्व पार्थ.